काही लोक जेवढी जास्त पूजापाठ करतात तेवढीच त्यांच्या घरामध्ये भांडणे तंटे कलेश वाढत असतात असे का होते हे जास्तीत जास्त त्याच लोकांसोबत होत असते जे लोक जेवढे जास्त पूजापाठ करणारे असतात जे देवाची कृपा प्राप्त करू इच्छित असतात जे आपल्या इष्टदेवतेची देवतेची कृपा प्राप्त करू इच्छितात अशाच प्रकारच्या लोकांसोबत जास्तीत जास्त अशा प्रकारच्या अडचणी समस्या येत असतात ज्यांच्यामुळे त्यांच्या घरात भांडणे तंटे आणि क्लेश घडण्यास सुरू होतात नवरा बायकोमध्ये तर सतत भांडणे होत राहतात तर कधीकधी यांच्या नात्यामध्येही नेहमी एकमेकांचे पटत नसते तर असे का होते आणि जो पूजापाठ करतो त्याच्यासोबत असे का होते या उलट की जो पूजापाठ करणारा आहे त्याच्या तर घरात नेहमी सुख समृद्धी असली पाहिजे आपआपसात प्रेमभाव असायला पाहिजे आणि घरात आनंदाचे वातावरण असले पाहिजे पण असे उलटे काय होते ज्याने की त्यांच्या घरामध्ये समस्या वाढूच लागतात तर मित्रांनो त्याची अशी काही कारणे असतात ज्या कारणांमुळे तुम्ही दुर्लक्ष करता त्यांना तुम्ही पाहत नाही आणि काही अशा चुकाही तुम्ही करता या चुकांच्या कारणांमुळे तुमच्या घरामध्ये अशा समस्या आणि भांडणे तंटणे अडचणी निर्माण होण्यास सुरुवात होते कोणकोणत्या त्या अशा चुका असतात तर चला आपण जाणून घेऊया तर त्या चुकांविषयी आज मी तुम्हाला सांगणार आहे तर तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तर सुरुवात करते जर तुम्ही बदलून तुम्ही देवांची पूजापाठ करत असता जसे की कधी तुम्ही तुम या देवाची पूजा केली कधी तुम्ही त्या देवाची पूजा केली तर कधी तुम्ही हा नैवेद्य दाखवला कधी कोणता दुसऱ्या गोष्टीचा नैवेद्य दाखवला कधी तुम्ही ह्या व्हिडिओला पाहिले तर कधी तुम्ही त्या व्हिडिओच्या माहितीला पाहिले कधी तुम्ही कोणत्या भक्ताकडे गेला तर कधी तुम्ही कोणत्या पंडिताकडे गेलात तर त्याने तुम्हाला आता हेच करण्यास सांगितले आहे आणि म्हणून तुम्ही आता त्याप्रमाणे करू लागला वागू लागला तर आपल्या अशा प्रकारच्या वागण्यामुळे आणि अपुऱ्या ज्ञानामुळे आपल्या आयुष्यात आपणच आपल्या समस्या व अडचणी निर्माण करत असतो तर या सर्व गोष्टी करण्यापूर्वी खूपच विचारपूर्वक लक्षात घेऊन अंमलात आणाव्यात तर कधीही कोणा एकाच देवाची अगदी पूर्ण श्रद्धापूर्वक पूजा करावी आलटून पलटून बदलून बदलून कोणा देवाची पूजा करू नये त्याचबरोबर जो नैवेद्य दाखवला जातो तोही अगदी सात्विकच असावा चुकीच्या गोष्टींचा नैवेद्य चुकीच्या देवतेस आमंत्रित करतो नैवेद्य हा त्या देवतेच्या आवडनुसारच असावा मग त्यात लाडू मिठाई पुरणपोळी डाळ भात दही भात हा सात्विक नैवेद्य मांडला जातो तर या गोष्टीचेही तुम्हाला विशेष करून ध्यान ठेवायचे आहे तर काही लोक आपल्यावर आलेल्या प्रसंगामुळे देवतांना रागाच्या भरात शिवीगाळही करत असतात त्या कारणाने काही देवता क्रोधित होत असतात आणि यानंतर तुमच्या घरात समस्या निर्माण होतात हे जेव्हा तुमच्या देवावरचा विश्वास उडतो त्याचे सेवा करूनही पूजा करूनही काही फळ मिळत नाही असे जेव्हा काहींना वाटू लागते त्यावेळी त्यांच्यातून त्यांच्या वागणिकेतून कळत नकळत अशा चुका घडून येतात ज्यांच्या पुढे जाऊन खूप मोठा त्रास सहन करावा लागतो तर या गोष्टींचे विशेष करून ध्यान ठेवावे की काही झालं तरी पुन्हा देवतेचा कधीच अपमान किंवा अनादर तसेच करू नका पुढील महत्वाचे जे कारण आहे ते ही तुम्ही की नवस बोलणे जसे काही लोक आपल्या कामांकरिता श्रद्धाभावाने कोणत्या तरी मंदिरात व कोणी देवतेचे श्रद्धाभावाने नवस व बोले कबुली देतात जसे कोणी आपल्या मुलांच्या लग्नासाठी आपल्याला मूल व्हावे यासाठी इत्यादी अनेक प्रकारच्या कामासाठी नवस बोलले जातात आणि मग तो पूर्ण झाल्यानंतर त्या देवतेस व त्या देवतेच्या जागृत ठिकाणास किंवा मंदिरास नंतर ते, ते, नंत ते विसरून जातात आणि त्याचा नवस फेडला जात नाही आणि मग त्या कारणामुळे तुमच्या सुख समृद्धीत अनेक अडचणी निर्माण होऊ लागतात कारण त्या देवाचे वचन त्या कामाच्या पूर्ततेसाठी बांधील असते मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या की देव म्हणजे जो देतो तो देव हे विधान सत्य आहे कारण देवता जे आहेत अशा गोष्टींचे सुरुवातीस तुम्हाला स्वप्नांच्या माध्यमातून संकेत देत असतात तरी आपण समजत नसतो त्यानंतर ते आपल्या बुद्धीसह विचलित करतात तरी आपण समजलो नाही तर पुढे अशा प्रकारचे अनेक अडचणी आपल्या समोर उभ्या करतात जेणेकरून की त्या देवतेच्या शक्तीचे अपनास पुन्हा स्मरण व्हावे आणि आपणास त्यांचा विसर पडता कामा नाही तसेच आपल्या पितरांची आणि कुलदेवतांची पूजा अर्चा न करणे त्यांची सेवा न करणे हेही अत्यंत महत्त्वाचे कारण असून आपणास अनेक घरगुती समस्या व अडचणींना सामोरे जावे लागते त्यानंतरचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे एकीकडे आपण खूप पूजापाठ करतो देवधर्म करतो अनेक सेवा करतो उपवास करतो तसेच देवाचे नामस्मरणही करतो आणि दुसरीकडे आपण जर दुसऱ्या लोकांबद्दल वाईट चिंतत असू त्यांची ईर्षा करत असू दुसऱ्यांचे वाईट होऊ असे मनात इच्छा धरत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही तुम्ही कितीही देव करा देवाची कृपा तुम्हाला प्राप्त होणार नाही त्यामुळे त्यामुळे तु जरी तुम्ही पूजा केली रोज पूजा केली नाही आणि जर तुम्ही तुमच्या मनात लोकांविषयी चांगले मत असेल तुम्ही दुसऱ्यांचे चांगले होऊ अशी इच्छा मनात बाळगत असाल दुसऱ्यांचे चांगले झाले की तुम्हाला आनंद होत असेल तरी तुमच्या छोट्याशा का होईना पूजेने देवाची तुम्हाला प्राप्त होईल त्यामुळे तुम्ही कितीही देवदेव करा कितीही पूजा पाठ करा जर तुमचे मन स्वच्छ नसेल तरी तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळणार नाही तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा आदर करत नसाल तरीसुद्धा तुमच्यावर देवाची कृपा होणार नाही तुमच्या घरात येणारा प्रत्येक व्यक्ती हा तुमच्या घरातील पाणी पिल्याशिवाय जाऊ देऊ नका त्यामुळे त्याच्या मनात जे तुमच्याविषयी भावना तयार होते ज्या सकारात्मक भावना असतात त्यांचा जो आशीर्वाद असतो तो आपल्याला मिळतो आणि आपल्यावर देवाची कृपा होते तुम्ही जर तुमच्या घरात येणाऱ्या व्यक्तीचा अपमान करत असाल त्याच्या मनातील ज्या नकारात्मक भावना असतात त्या आपल्यापर्यंत पोहोचतात आणि मग तुम्ही कितीही देवदेव करा कितीही पूजापाठ करा तुम्हाला पूजेचे फळ मिळत नाही पुढचे कारण म्हणजे जर तुम्ही खूप देवपूजा करत असाल पूजा पाठ करता, करता उपवास करता देवाची आणि जर तुम्ही तुमच्या घरात अस्वच्छता ठेवत असाल तरी सुद्धा तुम्हाला देवाची कृपा प्राप्त होणार नाही लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करणार नाही काही लोकांच्या घराबाहेर चपलांचा ढिग असतो आणि चपला या दरिद्रतेचे प्रतीक आहेत आपल्या घरातील चपल्या ह्या कायम व्यवस्थितच ठेवल्या पाहिजेत त्या घराच्या समोर कशाही अवस्थेत नाही ठेवल्या पाहिजेत यामुळे सुद्धा लक्ष्मी घरात प्रवेश करत नाही आणि आपल्याला देवाची कृपा प्राप्त होत नाही तुम्ही कितीही पूजापाठ केला आणि तुम्ही या बारीक सारीक गोष्टींकडे जर दुर्लक्ष केले तर तरी तुम्हाला तुमच्या पूजेचे फळ मिळत नाही कारण अस्वच्छता असते तिथे लक्ष्मीचा वास नसतो आणि ज्या घरात स्वच्छता असते तिथे लक्ष्मी ही अफवाच पच येत असते म्हणूनच या गोष्टींकडे तुम्ही लक्ष द्या ज्या घरात अन्नपूर्ण मातेचा सन्मान केला जातो त्या घरात लक्ष्मी मातेचा वास हा कायम राहतो बऱ्याच घरांमध्ये सिळे अन्न आहे ते कचऱ्यामध्ये टाकले जाते त्यामुळे अन्नपूर्ण मातेचा अपमान होतो आणि अन्नपूर्ण मातेचा अपमान झाला तर लक्ष्मीचाही अपमान होतो आणि अशा घरात लक्ष्मी प्रवेश करत नाही त्यामुळे आपल्या घरात अन्न वाया जाणार नाही याची काळजी घ्या जर तुमच्या घरात अन्न शिल्लक राहिले असेल तर ते एखाद्या कुत्र्याला किंवा गाईला खायला द्या पण ते कचरापेटीत टाकू नका ज्या घरात अन्नपूर्णा मात्याला सन्मान केला जातो त्या घरात ही आपोआपच प्रवेश करते मग तुम्ही कितीही पूजा करा उपासना करा आणि तुम्ही जर तुमच्या घरात अन्न वाया घालवत असाल तरीसुद्धा तुम्हाला तुमच्या पूजेचे तसेच तुमच्या उपासनेचे फळ मिळणार नाही तुम्ही कधी या पंडिताकडे जा त्या भक्ताकडे जा आणि कोणी काही सल्ला दिला तुम्हाला कोणी कोणता सामग्री दिली असेल तुम्हाला कोणी पंडित व भक्ताने आपला हात तुमच्या डोक्यावर ठेवला तर अशाने काय होते की एक तर जेवढ्या पण गोष्टी तुम्हाला तिथून प्राप्त होत असतात त्या सर्व अभिमंत्रित असतात आणि त्या गोष्टी त्या वस्तू तुमची मदत अवश्य करतात पण जेव्हा तुम्ही असा विचार करता की आजपर्यंत एवढे दिवस झाले एवढा काळ गेला तरीही त्या गोष्टींमुळे माझ्या जीवनात त्यांचा प्रभाव काहीच दिसत नाही मला ती कृपा प्राप्त होत नाही आणि नंतर वैतागून कंठाळून तुम्ही त्या गोष्टींना कार्यांना आणि वस्तूंना सोडून देण्यास सुरुवात करता तुमचा विश्वास उजडला जातो त्यामुळे होते की काय त्या सर्व गोष्टींचे शक्तींचा तुमच्याकडूनच अपमान अनादर केला जातो आणि मग त्या गोष्टी किंवा शक्ती एक प्रकारे तुम्हाला समस्या निर्माण करण्यास सुरुवात करतात त्यांच्याद्वारे दिली गेलेल्या सामग्रीचा कधीच तुमच्या हातून होता कामा नाही जर त्यांनी कोणता गंडा तावीज दिली असेल आणि तुम्हाला तर विश्वास नाही तर अशा त्यांच्या वस्तूंना सामग्रीना तुमच्या घराच्या बाहेर योग्य ठिकाणी पद्धतीत विसर्जित करा या गोष्टीला खास करून तुम्हाला ध्यानात ठेवायचे आहे